नमस्कार, तुम्ही पाहतात आवाज लोकशाहीचा. आज महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी क्षेत्रामध्ये वाढ का होते आणि ती कशी कमी करावी हा खरा एक प्रश्न आहे. पण गुन्हेगारातून माणूस बाहेर येतो आणि सर्वसामान्य जीवन जगतो, त्या जगण्यासाठी त्याला किती अट्टहास करावा लागतो. अशा स्वरूपाच्या एका गुन्हेगारी क्षेत्रातून परत एकदा माणुसकीच्या जिव्हाळ्यात आलेला डाकू ज्वालासिंग याच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि यासाठी तो आपल्याशी आता सरळ बातचीत करेल. पण मी एवढंच सांगेल की आवाज लोकशाहीमधून मी सर्वांना आव्हान करतो की माणूस हा गुन्हेगार आईच्या कुशीतून जन्माला येत नसतो. अन्याय अत्याचाराची ज्यावेळेस परिसीमा होते त्याच वेळेस त्याला त्या रस्त्याला जावं लागतं आणि ती सत्य घडलेली घटना ज्वालासिंग आता आपल्याशीच कथन करेल. तरी नमस्कार ज्वालाभाई, तुम्ही आवाज लोकशाहीमध्ये बोलत आहात, तर मी तुम्हाला असं विनंती करेल आणि विचारणे करेल की आपला जो जीवन प्रवास झालेला आहे की आपले गुन्हेगारी क्षेत्र ते आता सर्वसामान्य व्यक्तिमत्व इथपर्यंत तुम्ही जो प्रवास केला त्या प्रवासातल्या गुन्हेगार क्षेत्रातल्या आलेल्या अडचणी आणि आत्ता सर्वसामान्य जीवनात जगताना येणाऱ्या अडचणी याबद्दल आपण काय माहिती द्याल?
देखो साहब, हमने बंदूक की गोली का पावर देखा, लेकिन पेन में जो पावर है वो किसी में नहीं। हमारी एक ही अपेक्षा है कि सरकार ने हमारे थोड़ा सा ध्यान दे और सरकार हमारा ऐसा कुछ तो जीने का व्यापन बना के दे कि उससे हम जी सके।
ज्वालासिंगचं म्हणणं असं आहे की सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आमचं जीवन बदलून टाकावं. म्हणून जी माणसं इतिहास विसरतात ते इतिहास निर्माण करत नाहीत. म्हणून या निमित्तानं छत्रपती शाहू महाराजांचा एक किस्सा या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो की कर्नाटक राज्यामध्ये फासेपारधी समाजाला फाशी देण्याची एक प्रक्रिया सुरू होती आणि त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी मुख्य अतिथी म्हणून गेलेले होते. तर त्यावेळेस सर्वकडे फास लागले होते आणि तिथल्या राजानं यांना पाहुणे बोलवलं होतं. तेव्हा शाहू महाराजांना विचारलं की हा काय प्रकार आहे, तर त्यांनी असं सांगितलं की गुन्हेगारी जगात आम्हाला प्रचंड ज्या व्यक्तींनी त्रास दिलेला आहे त्या सर्व गुन्हेगारांना आता आम्ही सामूहिक फाशी देण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्या ठिकाणी माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना होती. हे शाहू महाराजांनी ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस त्यांनी विनंती केली की हे सगळे गुन्हेगार मी घेऊन गेलो तर तुमचा प्रश्नच मिटून जाईल. आणि म्हणून शाहू महाराजांनी सगळे ते फासेपारधी समाजाचे लोक कोल्हापूरला नेले आणि कोल्हापूरला राधानगरीच्या डोंगरावरती त्यांना बसवलं आणि राधानगरीच्या डोंगरावरती शाहू महाराजांनी सांगितलं, तुम्हाला मृत्यूच्या छायेतून मी बाहेर काढलेलं आहे, तुम्हाला जर सहज जीवन जगायचं असेल, चांगलं वागायचं असेल तर मी तुम्हाला त्या कामी मदत करेन. आणि मग त्यांचं तो वाक्य ऐकून सर्व फासेपारध्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. आणि इतिहासातली एक नोंद सांगतो की जे आज छत्रपती शाहू महाराजांनी ज्या पारध्यांना घेऊन जे धरण बांधलेलं आहे ते धरण आज खऱ्या अर्थानं 1.5 TMCचं आहे आणि ते धरण माती फासेपारध्यांनी बांधलेलं म्हणून आज सर्वांना परिचित आहे. सांगण्याचा हेतू एकच आहे, तुम्ही माणसावर विश्वास ठेवा, माणूस बदलतो, पण विश्वास ठेवणारी माणसं मिळतील का नाही हा 21व्या शतकातला प्रश्न आहे. म्हणून आपण परत ज्वालासिंगकडे जाऊ आणि ज्वालासिंगचं मत आहे की मी गुन्हेगारी क्षेत्रातून बाहेर आलेलो आहे, माझ्या समाजाला आणि मला शासनाने मदत करावी, ही त्याची माफक आशा आहे. बघूया तो काय म्हणतो ते. बोला.
सर, हमारे जो भी समाज है, हमारे समाज को रहने के लिए 2-2, 4-4 गुंठे जगह दे दो और रहने के लिए 2-2, 3-3 एकड़ जगह, 2 एकड़, 3 एकड़, उसमें कुछ भी व्यापन सरकार ने करके दो. जीवन में हमारा समाज दोबारा कोई गुनेगारी के तरफ नहीं जाएगा, नहीं मुड़ेगा. ये हमारी प्रार्थना है कि हमारी समाज को हो सके अंधेरे में दिए की रोशनी लेके पत्रकार साहब हमारे पास आए हैं. हमारी आशा है कि हमारी सरकार जरूर जरूर मदद करे.
आशा आणि अपेक्षा तर त्याच्या खूप मोठ्या आहेत, पण राजपूत घराण्यात जन्मलेला हा व्यक्ती एका दरोडेखोराच्या जीवनापर्यंत प्रवास करतो आणि आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं परत एकदा उभं करण्याचा प्रयत्न करतो. परंतु त्याच्या जीवनामध्ये नक्की घडलं काय, त्याची सुरुवात कशी झाली आणि तो शेवट कसा झाला, परत एकदा आपण त्याच्याकडून ऐकू. तर तुम्ही तुमच्या आयुष्यातला पहिला गुन्हा कशासाठी केला आणि नंतर त्याचा प्रवास काय झाला?
उस वक्त हमारी उम्र 13 साल रही होगी. उस वक्त एक छोटी बच्ची पे प्रतिकार हुआ, अत्याचार हुआ, ये हमको सहन नहीं हुआ. इसलिए हमने जिन जिन लोगों ने उस बच्ची पे प्रतिकार किया था उन लोगों को मार डाला. तीनों को, तीन थे, तीनों को मार डाला. उस वक्त मेरी उम्र 13 साल रहेगी. मेरे साथ में 7-8 साथीदार थे. साथीदारों की जो भी फैमिली थी वो लेके हम जंगल की तरफ निकल पड़े. वहाँ से हम लोग सीधे नासिक, नासिक से सीधे गुजरात घुस गए, महाराष्ट्र छोड़ के. वघई, वासदा, नवापुर, सोनगढ़, व्यारा, वहाँ से सीधा खानदेश, ढेडियापाड़ा, सांकबारा, रमती तले, अंकलकुआ, खापरा होकर सीधा खंडवा, बुरहानपुर, वहाँ से MP, MP से राजस्थान. राजस्थान के अंदर हमारे आमने सामने बहुत प्रतिकार हुआ पुलिस का हमारा. उस वक्त वहाँ पर हमारी बच्ची, ये थोड़ा मैं शॉर्टकट में ही बता रहा हूँ, वो वहाँ पर हमारी बच्ची का देहांत हो गया. फिर भी वहाँ से हम निकल गए. मैं 13 राज्य में गुनेगारी किया टोटल, लेकिन मैं किसी को नहीं मिला और मेरी किसी गरीब से कोई दुश्मनी नहीं थी. जो लोग लोगों के ऊपर राज्य करते थे ऐसे लोगों को मैं सीधा मार देता था. जो लोग गांव के अंदर साहूकारी का धंधा करते थे, सोना गिरवे रखना, चांदी गिरवे रखना, जमीन गिरवे रखना, नहीं दिया तो डबल टिबल ब्याज ले लेना, नहीं दिया तो उनकी बहू बेटियों से छेड़छाड़ करना, ऐसे लोगों को सीधा घर में घुस के गोली मार दिया और उनके पास अपने समाज में बांट देता था.
ज्वालासिंगने सांगितलेला हा प्रसंग सुद्धा फार भयानक आहे की लुटेरा हा कसा असावा. तर अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा एका कादंबरीमध्ये म्हटलं होतं की ज्यावेळेस फकीरा नावाच्या व्यक्तीने एक इंग्रजांची व्हॅन लुटली आणि त्यातलं सर्व जे काय होतं लुटायचं सामान त्यानं समाजात वाटून टाकलं, त्याची दुसरी आवृत्ती ज्वालासिंग आहे की काय असा प्रश्न त्यानं सांगितलेल्या घटनेवरून मला जाणवतो. म्हणून मुद्दामून सांगतो की ज्यानं चोऱ्या केल्या पण त्या गोरगरिबाच्या केल्या नाहीत, की ज्यांनी गोरगरिबावर अन्याय अत्याचार केले, ज्यांनी सावकारकी केली, त्यातून व्याजाचा दुप्पटपणा विकत घेतला, अशा लोकांना त्यानं सजा दिली. हा खऱ्या अर्थानं न्यायच म्हणावं की काय असा प्रश्न सुद्धा या निमित्ताने पुढे सरतो. बघूया ज्वालासिंग पुढे काय म्हणतो.
ऐसे करते करते मैं वो दुनिया जो ये अपना ओरेंगल, गढ़चिरौली, वहाँ पर आतंकवादियों, अपना नक्सलवादियों से मेरी मुलाकात हुई. उन लोगों के साथ भी लेडीज सब रहते थे, लेकिन उन लोगों के साथ जब मैं मिला तो उन लोगों को मैंने जो मेरी परिस्थिति थी बताई, उन लोगों ने उनका सब जो था वो बताया. लेकिन वो लोग क्या है, नक्सलवादी कैसे रहते हैं, अपना नाम को दहशत बिठाने के लिए गोर गरीबों को गोलियां मार देते थे. जो मुझे अच्छा नहीं लगा, उनको छोड़ दिया. फिर वहाँ से मैं सीधा निकल गया आगे. तो हमारा यही काम था, गांव में साहूकार ढूंढना और साहूकार को लूटना और साहूकार को मार डालना. फिर वहाँ से फिर वो साहूकार की बंद. ऐसा करते करते मैं 13 राज्य में ऐसा किया, लेकिन मैं किसी गोर गरीब को कभी नहीं सताया और गोर गरीब से मेरा कोई संबंध नहीं था.
13 राज्यामध्ये आपली दहशत निर्माण करणाऱ्या या ज्वालासिंगने फक्त गोरगरिबांना कधीही त्रास दिला नाही, ही ह्याची सगळ्यात मोठी ख्याती म्हणावी लागेल. आणि खऱ्या अर्थानं त्यानं फुलनदेवी असतील, नक्षलवादी असतील अथवा चंदन तस्कर वीरप्पन असेल, यांच्यापर्यंत त्याचा सहवास गेलेला आहे. 13 राज्यामध्ये त्यानं आपल्या स्वरूपाचा कामकाज केलं. ते कामकाज म्हणजे मजबुरीनं त्याच्यातमध्ये तो ओढला गेलेला होता आणि त्यातून बाहेर निघावं म्हणून त्यांचे मेहुणे आज आपल्याबरोबर आहेत. आपलं नाव काय?
माझं नाव आहे अमर लक्ष्मण राजपूत.
हे अमर लक्ष्मण राजपूत हे त्यांचे मेहुणे आहेत आणि त्यांच्याच विचारानं, त्यांच्या चांगुलपणानं आज खऱ्या अर्थानं ज्वालासिंगचं जीवन पलटलेलं आहे आणि तो आज परत एकदा माणुसकीच्या जिव्हाळ्यामध्ये डाकूमधून बाहेर आलेला आहे. बघूया त्यांनी त्यासाठी काय काम केलं, ते आपल्याशी बोलतील.
मी ज्वालासिंगसाठी भरपूर काम केलं. सुरेश खोपडेंना, ओपी वाले आयजींना, नेताजी शिंदेंना सांगितलं की मी माझा मेवण्याला आणतो, पण त्याच्यावरती काही गोळी कुणी चालवायची नाही. जर चालवायची असेल तर पहिले माझ्यावर चालवा, नंतर ज्वालासिंगला लागेल. मग त्यांनी सर्वांनी ऐकलं. माझा कुटुंबाचा प्रश्न आहे, ज्वालासिंगला तुम्ही आणा पुढं, आम्ही त्यांना गोळी मारू शकत नाही.
हे होते त्यांचे मेहुणे. त्यांनी हा सगळा प्रवास ज्वालासिंगचा परत एकदा माणुसकीच्या वाटेवर आणलेला आहे आणि ही माणुसकीची वाट ज्वालासिंगला चालण्यासाठी प्रशासनानं आता पुढाकार घेतला पाहिजे, त्याचा विचार विनिमय ऐकला पाहिजे की राजपूत घराण्यात जन्मलेली ही माणसं आता स्वतःची जात दाखल म्हणजे झाकून आपला पुढचा प्रवास करतात आणि त्या प्रवासामध्ये येणाऱ्या अनंत अडचणीमध्ये राहण्याची सोय असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय असेल, याकडे सर्वांना गांभीर्यानं पाहिलं पाहिजे असा सुद्धा प्रश्न त्यांच्या ह्या असलेल्या महत्त्वाच्या हकीकतमधून समोर येत आहे. ज्वालासिंगला आपण परत विचारू की यापुढे तुम्ही ज्या मानवी जीवनामध्ये सगळं मागचा इतिहास सोडून परत आलेला आहात, तर आता यापुढे तुमची इच्छा आणि आकांक्षा काय आहे?
याच्या पुढे माझी अशी इच्छा है, मेरी ऐसी एक भावना है कि वापस कोई हमारी समाज का वापस कोई ज्वाला सिंह जिंदा न होना करके सरकार ने हमारी पूरी समाज को थोड़ी सी मदद करें और हमारी समाज कोई भी धंधा व्यापार करके अपना जीवन बिताएं, ये हमारी रिक्वेस्ट है। बाकी कुछ ऐसा नहीं हो सकता। ये ज्वाला सिंह ने गुनहगारी छोड़ दिया तो गुनहगारी नहीं हो सकती है। गुनहगारी के लिए कोई मोबाइल नहीं है, कोई ड्रोन नहीं है, कोई कुछ नहीं चलता। गुनहगारी अपने दिमाग से बराबर गुनहगारी कर सकता है, ऐसा मेरा अनुभव है अभी तक का। इसलिए सरकार ने हमारी समाज पे थोड़ा सा ध्यान दे और जीने के लिए कोई ऐसा साधन तैयार करके दें। जिस तरह एक ज़माने में जब मैं सिलेंडर हुआ था, तब खोपड़े साहब ने जीने के लिए एक दारू का व्यापन बोल दिया था कि इन लोगों को कोई सताओ मत, ये लोग दारू का धंधा करेंगे, गुनहगारी छोड़ देंगे। तो हम भी एक राजपूत हैं, हमने हमारी जबान से बोल दिया था कि हमारे समाज का कोई बच्चा गुनहगारी नहीं करेगा। तो वहाँ से लेकर आज तक किसी ने हमारे समाज में गुनहगारी नहीं किया। अभी दारू पे क्या है, भाजपा सरकार आ गई, ये सरकार की वजह से क्या है, पुलिसों की भी कोई ये नहीं है, लेकिन उन पर दबाव आने के कारण अभी हमारे समाज पे बहुत ही तकलीफ हो रहा करके हमको जीने का कोई तो ऐसा साधन दे दो कि हमारी समाज जी सके।
आपल्या मागच्या आयुष्यातील जीवनाला आता पाठमोरा जाऊन पुढील जीवन मला जगायचं आहे, माझ्या समाजाला जगायचं आहे आणि त्या समाजासाठी प्रशासनानं आम्हाला योग्य ती मदत करावी, आम्हाला इतर समाजासारखं सामावून घ्यावं. आमच्या मागण्या काय छोट्याशा आहेत, जगण्यासाठी लागणारं छत आणि पोटाला लागणारा रोजगार हा सरकारने उपलब्ध करून द्यावा, अशी एक माफक अपेक्षा त्यांनी केलेली आहे. परत खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये ज्वालासिंग परत जन्माला येऊ नयेत म्हणून सरकारनं या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहिल्यास चुकीचं ठरणार नाही. Awaj Lokashahiसाठी विजय चव्हाण.